नमस्कार प्रेक्षकांनो, तर मालिकेमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आता कमळी आणि निंगी मिळून या कामिनीचा डाव उधळून लावत खूपच मोठा धमाका करणार आहेत. तर पुढे मालिकेमध्ये काय काय घडणार आहे आणि कशा पद्धतीने कमळी आणि निंगी या धूर्त कामिनीचा डाव उधळून लावतात, सगळं सगळं पाहूया आजच्या या भागामध्ये. त्यामुळे प्रेक्षकांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. तर अन्नपूर्णा आजींनी अन्न आणि पाण्याचा त्याग केलेला असतो आणि त्या काहीही खायला तयार नसतात. आता ही बातमी कामिनीला कळालेली असते आणि कामिनी आता अन्नपूर्णा आजींच्या जवळ येते आणि म्हणायला लागते, ए म्हातारे खा, चुपचाप हे सगळं खाऊन घे, कारण आता जर ही म्हातारी मेली तर अनिकाच्या नावावरती प्रॉपर्टी कोण करणार याची त्याला खूपच जास्ती भीती असते. आणि याचमुळे आता कामिनी चमचा हातामध्ये घेऊन अन्नपूर्णा आजींच्या तोंडामध्ये कोंबत असते आणि खा पटकन असं म्हणत असते आणि म्हणत असते की अजून एक गोष्ट लक्षात ठेव, 3 दिवसांनंतर माझ्या अनिकाचा वाढदिवस आहे आणि या 3 दिवसात जर तुझी नात परत आली नाही तर तुला सगळी प्रॉपर्टी माझ्या नातीच्या म्हणजेच अनिकाच्या नावावरती करावी लागेल. एकंदरीत आता पुढे काय, अन्नपूर्णा आजींना या तिघी मिळून खूप जास्ती त्रास देत असतात आणि अन्नपूर्णा आजी तर पहिलेच आपली नात गेली या दुःखामध्ये पूर्ण कोसळून पडलेले असतात. आता पुढे दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, कमळी, ऋषी हे सगळे आता कॅन्टीनमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच तिथे अनिका येते. अनिका खूप जास्ती खुश असते. ती आता माईक घेते आणि सर्वांसमोर अनाउन्समेंट करू लागते आणि म्हणायला लागते, हे हॅलो, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे का, 2 दिवसांनंतर या कॉलेजची ट्रस्टी मी असणार आहे. कमळीला खूप जास्ती आश्चर्य वाटतं आणि ऋषीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. कमळी बोलते, अनिका एक लक्षात ठेव, या कॉलेजची ट्रस्टी अन्नपूर्णा आजी आहेत आणि त्याच राहणार आहेत. तेव्हा आता अनिका आता पुढे तोऱ्यात बोलायला लागते की 2 दिवसांनंतर आता ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती होणार आहे आणि एकदा जर का मी मालकीण झाले की कोणाला ठेवायचं कोणाला नाही ठेवायचं हे सगळं माझ्या हातात असणार आहे. आणि अशा प्रकारे आता अनिकाला खूपच जास्ती माज आलेला असतो आणि ती काहीही बोलत सुटलेली असते. हे सगळं ऐकल्यानंतर कमळी, ऋषी यांना खूप जास्ती राग आलेला असतो. कमळी आता हॉस्टेलवरती येते आणि निंगीबरोबर हे सगळं बोलू लागते. ती बोलते, निंगे, या सगळ्यामध्ये मला काहीतरी गोलमेज परिषद वाटत आहे आणि त्याची अध्यक्षना 100% ही आजीच आहे, हिनेच काहीतरी केलेलं आहे. हिने विचार कर ना, आदिती गौरी मावशीची शेजारी कसं काय आली आणि आदिती का बरं फोन करेल खोटे ना, म्हणजे हे सगळं प्लॅनिंगने केलेलं आहे, पण आपल्याकडे पुरावे नाही आहेत ना, पुराव्याशिवाय कुणी आपल्यावरती विश्वाससुद्धा ठेवणार नाही. तेव्हा निंगी बोलते, होय मला सुद्धा अगदी तसंच वाटते, पण आपल्याकडे पुरावे नाही आहेत. पण कमळे, माझ्या डोक्यात ना भन्नाट अशी आयडिया आली आहे. आपण एक काम करू शकतो, आपण ना मुद्दामच आपण त्या कामिनी आजींसमोर जायचं आणि मुद्दामच म्हणायचं की गौरी मावशी कर्जतच्या फार्म हाऊसवरती आहे आणि खरोखर जर या कामिनी आजींनी गुन्हा केला असेल, त्यांचा जर काही खरा कट असेल तर त्या नक्की तिकडे जातील आणि गौरी मावशींना संपवायचा प्रयत्न करतील आणि असं सगळं काही नसेल तर त्या काहीच करणार नाही. आणि यावरतून आपल्याला सगळं कळून जाईल की खरंच खरंच या सगळ्यामध्ये कामिनी आजींचा हात होता की नाही.
आता कमळीला ही सगळी आयडिया आणि प्लॅन पटलेला असतो आणि ती बोलायला लागते, पण गौरी मावशी त्यांना कुठून आणायचं? यावर निंगी बोलते, त्यांना आणायची गरजच नाही आहे, तू त्यांच्यासारखी साडी घाल आणि तिथे जाऊन बस. कामिनी आजी मागून तुला बघेल आणि मागून बघितल्यावरती त्यांना असंच वाटणार ना की तू गौरी मावशी आहेस म्हणून, आणि मग त्या तुला मारायला जातील. पण तसं न करता तुला स्वतःला वाचवायचं आहे आणि त्यांना रंगेहात पकडायचं आहे. तोवर मी तिथे ऋषी सरांना आणि पोलिसांना घेऊन येईन. कशी वाटली कल्पना? यावर कमळी बोलते, हो खूपच जास्त भन्नाट कल्पना आहे. पण निंगीचा चेहरा मात्र पडला असतो. कमळी बोलते, काय बोल झाले निंगे, का चेहरा पडला? एवढी चांगली आयडिया दिलीस आणि तुझा चेहरा कशाला पडलाय? यावर निंगी म्हणते, कसं आहे ना, हे खूप जास्ती रिस्क आहे आणि मला तुला रिस्कमध्ये नाही टाकायचं, तुझ्या जीवाला जोखीममध्ये तयार होईल असं मला काही पण करायचं नाही आहे बघ. तेव्हा कमळी बोलते, निंगे अगं असं काही बी विचार करू नकोस, राजन काकांसाठी अन्नपूर्णाजींसाठी इतकं तर मी करू शकते, होय का नाही? आणि मग दोन्हीसुद्धा हात मिळवणी करतात. ठरल्याप्रमाणे आता निंगी अन्नपूर्णा आजींच्या घरी येते. ती आता या दोघी जणी बसलेल्या असतात. रागिनी निंगीला पाहते आणि तिचा रस्ता अडवत बोलायला लागते, ए निंगे काय करतेस इथे? चल निघीकडून, इथे पाऊलसुद्धा ठेवायचा नाही आहे. आता 2 दिवसांनंतर ही सगळी प्रॉपर्टी आमची असणार आहे, त्यामुळे आजी राजन या सगळ्यांना विसरून जायचं आणि यानंतर आता या घरामध्ये पाय ठेवायचा नाही. अनिकासुद्धा तीच रिपीट करते. यावर आता निंगी ठरण्याप्रमाणे म्हणायला लागते आणि ती म्हणायला लागते, मॅडम आओ राजन सरांकडे माझं खूप मोठं काम आहे. यावर रागिनी म्हणते, तुझं जे काही काम असेल ना ते मला सांगते. मग निंगी बोलते, ठीक आहे मॅडम, तुम्ही जर का इतका मिनता करत आहेत ना तर मी सांगते. अहो खूप मोठी खुशखबर आहे, खूप मोठी चांगली बातमी माझ्या हाती लागलेली आहे. आपल्या गौरी काकी आहेत ना त्या सापडल्या आहेत. आणि हे सगळं ऐकल्यानंतर कामिनी आणि रागिनी यांना तर खूपच भयंकर धक्का बसलेला असतो. दोघीजणी आता जागीच उठून उभा राहतात आणि म्हणायला लागतात, काय काय गौरी सापडली आहे, कुठे? आणि आता मात्र कामिनीची चांगलीच वाट लागलेली असते. ती आता निंगीजवळ येते आणि निंगीला लाडीगोडी लावू लागते, तिच्या खांद्यावरती हात ठेवते आणि बोलते, निंगू सांग ना, तुझ्या गौरी मावशी कुठं सापडली आहे तुला आणि हे सगळं तुला कसं माहिती झालं? तू खरी बोलतेस ना, खोटं तर बोलत नाही आहेस? यावर निंगी म्हणते, अहो आजी मला खोटं बोलून का मिळणार आहे? अहो मी तुम्हाला खरं खरं सांगत आहे. अहो आमच्या गौरी मावशीचा फोन आला होता, म्हणजे कॉलेजच्या लँडलाईनवरती त्यांनी फोन केला होता. त्यांना राजन काकाच्या कर्जतच्या फार्म हाऊसवरती आहेत आणि त्यांनी हा निरोप राजन काकांना द्यायला सांगितला आहे, जेणेकरून राजन काका फार्म हाऊसवरती जातील आणि गौरी मावशींची सुटका करतील. यावर आता कामिनी बोलते, निंगू तू अजिबात काळजी करू नकोस, तुझा हा निरोप ना मी राजनना सांगेल, तू जा बरं आता. असं म्हण कामिनी आता निंगीला तिथून जायला सांगते. आणि अशा प्रकारे रागिनी आता खूपच जास्त घाबरलेली असते आणि ती म्हणायला लागते, आई अगं काय करणार आहेस तू आता? राजन जर का तिकडे फार्म हाऊसवरती गेला आणि तिला जर ती गौरी भेटली तर काय होईन आपलं, आपण तर रस्त्यावरतीच येऊ. तेव्हा आता कामिनी जोरजोरात हसू लागते आणि बोलायला लागते, रागिनी अगं जोवर तुझी आई जिवंत आहे ना तोवर तुला घाबरण्याची काही एक गरज नाही आहे. तो बिंडोक राजन तिकडे पोहोचायच्या आधीच मी तिकडे पोहोचेल. नाही म्हणजे मी तोंडाला मास्क लावणार आहे, ज्यामुळे गौरी मला ओळखू शकणार नाही. आणि जाताना मी चाकूसुद्धा घेणार आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या गौरीला मी मारून टाकणार आहे आणि ती संपवणार आहे. कारण कसं आहे ना, यावेळी मला स्वतःलाच जायचं आहे, कारण हे बिनकामाचे पंटर आहेत ना त्यांच्यावरती माझा जरासुद्धा विश्वास नाही आहे. अगं एवढे पैसे देऊनसुद्धा एक काम धड करत नाहीत. साधं त्या गावच्या बाईला, त्या गौरीला त्यांना पकडायला जमत नाही. आता काही नाही, त्यांच्यावरती मी विश्वास आता ठेवणार नाही आणि मी स्वतः तिकडे जाऊन गौरीला संपवणार आहे. आता बघाच मी काय करते. असं सगळं ठरल्याप्रमाणे कमळी आता स्वतःचा जीव धोक्यात घालून ती आता गौरीचा वेश धारण करते आणि गौरीची साडी घालून तिथे बसलेली असते आणि मुद्दाम तिने चेहरा दुसरीकडे केला होता, जेणेकरून मागून जे कोणी येईल ना तो तिचा चेहरा पाहू शकणार नाही. आणि तिने सेम टू सेम गौरीसारखी साडी नेसली असते, कारण मागच्या मागाला असं वाटावं की ती गौरीच आहे. आता ज्या पद्धतीने कमळीचं सगळं प्लॅनिंग झालं होतं त्याच पद्धतीने कामिनीसुद्धा इथे प्लॅनिंग करून आली असते प्रेक्षकांना. तर आता प्रेक्षकांनो, इकडे कामिनीने काळा ड्रेस आणि चेहऱ्यावरती पांढऱ्या कलरचा मास्क घातलेला असतो, सेम असाच वेश केलेला असतो, जेणेकरून तिला कोणीही पाहू शकणार नाही आणि ओळखू शकणार नाही. तिच्या हातामध्ये एक चाकू असतो आणि ती गौरीला म्हणजेच कमळीला मागून पाहते आणि कमळीला चांगली खात्री पटलेली असते आणि ती म्हणायला लागते की ही नक्की आता कामिनीच आहे आणि ती मनातल्या मनात विचार करायला लागते. इकडे कामिनीने आता कमळीला चांगलंच पाहिलेलं असतं आणि ती मनातल्या मनात विचार करायला लागते की ही गौरी आता माझ्यापासून वाचू शकणार नाही आणि हिचा खात्मा मी आता करूनच राहणार. आणि तिच्या कमळीच्या दिशेने कामिनी आता जायला लागते आणि अचानक आता कामिनी कमळीच्या पाठीत वार करणारच, तेवढ्यातच कमळी आता मागे फिरते आणि कमळीचा चेहरा पाहून कामिनी तर चांगलीच हादरते आणि तिला कमळीचा हा सगळा सापळा जो काही तिने रचला असतो जो काही तिने डाव केलेला असतो ते सगळं आता कामिनीच्या लक्षात आलेला असतो आणि मनात ती विचार करते की बापरे, ही तर कमळी निघाली. याचा अर्थ असा की या निंगिले आणि कमळीने मिळून हा सगळा सापळा रचला मला पकडण्यासाठी. तर ठीक आहे, आता या कमळीला सुद्धा मी सोडणार नाही, हिला सुद्धा मी मारून टाकणार असं म्हणतच ती आता कमळीला मारण्याचा प्रयत्न करू लागते. एकंदरीत आता काय पुढे कामिनी आणि कमळीमध्ये चांगलीच फायटिंग चालू झालेली असते आणि आता मात्र पुढे कमळी जे काही कमळी चॅम्पियन असते ती आता गनिमी कावात यूज करते. ती आता कामिनीला चांगलंच धरते आणि शिवाजी महाराजांसारखा मुखवटा फाडण्याचा प्रयत्न करू लागते. आता तो मुखवटा कामिनीच्या चेहऱ्यावरतून निघणारच असतो.
कामिनीचा सगळा खरा चेहरा समोर येणारच असतो. तेवढ्यातच ती आता कामिनी आता कमळीच्या चेहऱ्यावरती धूळ फेकते आणि तिकडून निघून पळून जाते. पण इथे आता प्रेक्षकांनो पुढे खूप मोठा टेस्ट येणार आहे. तेवढ्यातच तिथे आता निंगे आणि राजन येणार आहे आणि त्यांच्यासोबत पोलीस सुद्धा असणार आहेत. पोलीस आता कामिनीला पकडतात आणि जोडतच पोलीस कामिनीला पकडतात आणि म्हणायला लागतात, हँड्सअप, आता तुम्ही चांगल्याच प्रकारे आमच्या तावडीत सापडले आहात. कमळीच्या चेहऱ्यावरती धूळ गेल्यामुळे तिला काहीच दिसत नसतं, तिची अवस्था खूप जास्ती बिकट झालेली असते. इकडे आता ऋषी धावत पळत जातो आणि कमळीला सावरायला आणि म्हणायला लागतो, कमळी तू ठीक तर आहेस ना, तुझे डोळे तर ठीक आहेत ना? कमळी बोलते, हो सर मी ठीक आहे. आधी त्या बाईला पकडा, त्या मास्कवाल्या बाईला पकडा, ती कोण आहे मला बघायचंच आहे. ही नक्की तीच बाई आहे, तीच बाई आहे जिने हा सगळा कट रचलेला. आधी तिला तिने मारलेला आहे आणि गौरी काकींच्या जीवावरती उठलेली सुद्धा हीच बाई आहे. आणि पुढे आता कमळी असं म्हणायला लागते, ती बाई मला गौरी समजून माझ्यावरती हल्ला करायला आली होती आणि मला तिने मारायचा प्रयत्न केला. आता राजन आता पुढे त्या बाईचा मुखवटा काढायला लागतो आणि तिचा चेहरा समोर आल्यानंतर राजनला तर खूपच मोठा धक्का बसतो आणि सगळ्यांना अंदाज असतोच की हे सगळं तर या सगळ्यामागे तर कामिनीच आहे. पण आता खऱ्यामध्ये त्यांनी आता चांगलं कामिनीला रंगे हात पकडलेलं असतं. आणि पुढे राजन म्हणायला लागतो की तू माझ्या बायकोच्या जीवावरती उठलीस, तू माझ्या मुलीच्या जीवावरती उठलीस, पण आता मी तुला सोडणार नाही. इन्स्पेक्टर साहेब या बाईला इकडून घेऊन जा. पोलीस आता कामिनीला तिकडून घेऊन जातात. राजन आता कमळीची माफी मागतो आणि बोलायला लागतो, कमळी तुला काय म्हणावं तेच मला कळत नाहीये. नाही म्हणजे स्वतःचा जीव तर तू धोक्यात टाकलास आणि कामिनीला पकडून दिलंस, खरंच तू महान आहेस कमळी, महान, असं म्हणत असतो. तिच्या समोर हात जोडतो. यावर कमळी बोलते, राजन काका तुम्ही अजिबात काळजी करू नका, जशी आता कामिनी आजी पकडल्या गेली आहे त्याचप्रमाणे आपण गौरी मावशींना सुद्धा शोधूयात आणि गौरी मावशी सापडल्यानंतर तुमची नात कोण आहे हे सुद्धा आपल्याला. तर प्रेक्षकांनो अशा प्रकारचा काहीसा ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये पाहायला मिळणार आहे आणि पुढे आता मालिका खूपच जास्त रंजक वळणावरती येणार आहे. कारण आता एकदा का गौरी राजनसमोर आली की राजन तर मग पुढे आता गौरी, गौरी म्हणजे सरू, सरू आता आपल्या लेकीला न्याय मिळवून देणार आहे आणि कमळीची खरी ओळख सगळ्यांसमोर आणणार आहे. त्यामुळे पुढचे भाग खूपच जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. त्यासाठी नवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कनेक्टेड राहा आपल्या चॅनल.